फोडाफोडी, जाळपोळ आणि आक्रोश, विशाळगडावर नेमकं घडलंय काय? विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी संभाजीराजे यांनी चलो विशाळगडचा नारा दिला होता. या पार्श्वभूमीवर रविवारी हजारो शिवप्रेमी घेऊन संभाजीराजेंनी विशाळगडाकडे कूच केली. मात्र अतिक्रमणमुक्त विशाळगड लढ्याला हिंसक वळण लागल्यानं जमलेल्या जमावाकडून वाहनांसह घरांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. जमावाकडून एका घराला आग लावण्याचा प्रकार देखील घडला. विशाळगडावरील अनधिकृत बांधकाम विरोधात शिवप्रेमी व नागरिकांत संतापाची लाट उसळली होती. यात छत्रपती संभाजीराजे यांनी रविवारी 14 रोजी अतिक्रमणाविरोधात आंदोलन करण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. त्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यासह पुणे, सांगली, सातारा येथून हजारोंच्या संख्येने शिवप्रेमी विशाळगडाकडे रवाना झाले. पहाटे 5 वाजल्यापासून शिवप्रेमी जमा होण्यास सुरुवात झाली. गडाच्या पायथ्याशी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा असल्यानं जमलेल्या आंदोलकांना पोलिसांनी गडावर जाऊ दिलं नाही. काही वेळाने जमाव आक्रमक झाला व विशाळगडापासून 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मुसलमानवाडी येथे येऊन जमावाने दुचाकी व चारचाकी गाड्यांसह घरांना आपलं लक्ष बनवत तुफान दगडफेक केली. यामध्ये दुचाकीसह चारचाकींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याचबरोबर घरांच्या काचा फोडून जमावाने एक घर पेटवलं. मुसळधार पाऊस सुरू असताना सुद्धा गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं घराने पेट घेतला. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केला. दरम्यान काही वेळानंतर छत्रपती संभाजीराजे यांचं आगमन झाल्यानंतर जमाव परत गडाकडे चाल करून गेला. भर पावसात जय भवानी जय शिवाजी, विशाळगड अतिक्रमण मुक्त करा अशा घोषणा देत जमाव गडाच्या पायथ्याशी जमा झाला. गडाच्या पायथ्याशी मोठा पोलीस फौजफाटा ठेवण्यात आला होता. फोडाफोडी, जाळपोळ, काही ठिकाणी चाकूचा धाक दाखवण्याचा प्रयत्न यामुळे तेथील नागरिक प्रचंड भीतीच्या छायेखाली होते. चिमुकल्यांची सायकल, खेळायचे साहित्य उद्ध्वस्त करताना जमावाला जराही भावना नसल्याचं यातून दिसून आलं. अतिक्रमण झालंय ते काढलंच पाहिजे, मात्र अशा पद्धतीनं फोडाफोडी करणं नसल्याचंही प्रतिक्रिया उमटत आहे. तर या संदर्भात संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी विश्व हिंदू परिषदेचे कुंदन पाटील यांनी केली.
नमस्कार. सकाळपासून विशाळगड संदर्भात अनेक विविध चॅनलवरून, TV चॅनलवरून बातम्या प्रसारित होत आहेत. त्याच्यामध्ये सातत्याने एका शब्दाचा वापर केला जातोय, हिंदुत्ववाद्यांच्याकडून जाळपोळ केली, दगडफेक केली. तर मला सगळ्या प्रेसला हे सांगायचं आहे की गेल्या 4 दिवसापूर्वी तुमच्या समोर आम्ही सर्व कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व संघटनांनी हे जाहीर केलं होतं की 14 तारखेच्या आंदोलनामध्ये कोणतेही कोल्हापूर जिल्ह्यातली संघटना सामील होणार नाही आहे. तर माझं प्रेसला आव्हान आहे की याच्यामध्ये हिंदुत्ववाद्यांच्याकडून हल्ला किंवा दगडफेक हा शब्द प्रयोग न करता तिथे जे विशाळगडावरती गेलेले लोक हे संभाजीराजे प्रेमी आहेत, तर संभाजीराजे प्रेमी लोकांकडून असा शब्द प्रयोग करावा. आणि गेल्या काल आणि परवापासून आम्हाला माहिती अशी मिळते की विशाळगडावरती जाण्यासाठी विविध गावांमध्ये गाड्या आणि जेवणाची आमिष दाखवून विशाळगडाकडे लोकांना नेण्यात आलेलं आहे. तर जसं राजकीय आंदोलनाला एखाद्या नेलं जात आहे त्या पद्धतीनंच हे आंदोलन केलेलं आहे. तर गेल्या महिनाभरापूर्वी माजी पालकमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यात परत दंगल घडवण्याचा काही षडयंत्र होत आहे का? तर मला असा प्रश्न पडला आहे की पालकमंत्र्यांचा याच्यामध्ये काय हात आहे का? कारण ज्या पद्धतीनं राजकीय आंदोलन करण्यासाठी गाड्यांचं आणि यांचं प्रयोजन केलं जात आहे ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये, अशा पद्धतीच्या गाड्यांचं आणि जेवणाचं आमिष दाखवून लोकांना विशाळगडाकडे नेलेलं आहे. तर आता या लोकांची जबाबदारी कोण घेईल आणि याच्यामध्ये खरं षडयंत्र कुणी केलं, माजी पालकमंत्र्यांचा याच्यामध्ये काय हात होता का, याचा तपास प्रशासनानं करणं गरजेचं आहे. तर माझं प्रशासनाला हे नम्र आव्हान आहे. आम्ही संभाजीराजांनाही सांगितलं होतं की या पद्धतीनं आपण हे म्हणजे जे जे आंदोलन आपण करू पाहताय ते न करता आपण कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा. तर प्रशासनानं याचा सखोल चौकशी करून जे कोण आरोपी असतील त्यांच्यात कठोरात कठोर कारवाई करावी आणि कोल्हापूरचं वातावरण कसं शांत राहील यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.